नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिसोड तालुक्यामधील ग्राम शेलगाव राजगुरे येथे पेनगंगा नदीतून अवैध रेतीचा उत्खनन. राजरोसपणे रेती माफिया करीत आहे रेतीचा उपसा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. शेलगाव राजगुरे व गोवर्धन यांच्या या दोन्ही गावाच्या मधामध्ये जी नदी आहेत, हे रिसोड तालुक्यातील गाव आहेत आणि या नदीमध्ये अवैध रेती उपसा इथं सर्रासपणे राजरोसपणे सुरू आहे. आपण बघू शकता, इथं ही ही जी रेती आहे, ही ही इथं ट्रॅक्टरद्वारे इथं रेती काढण्यात येत आहे आणि प्रशासन व तलाठी यांचे या अवैध वाळू माफियावर यांचे दुर्लक्ष आहे असे आपल्याला इथं असं दिसून येत आहे. कारण की राजरोसपणे हे जे रेती उपसा करत आहे, रेती माफिया, म्हणजेच एक मोठा प्रश्न असा निर्माण होतो की जे शासनाचा महसूल आहे, हे शासनाचा महसूल हे जे रेती माफिया आहेत हे बुडवीत आहे. आता याच्यावर जे या गावाचे तलाठी आहेत, प्रशासन आहे, यांचे असं दिसून येते की यांचे दुर्लक्ष आहेत. आता नेमकं प्रशासन व महसूल विभाग या रेती माफियावर काय कारवाई करते याकडे संपूर्ण रिसोड तालुक्यावासियांचं लक्ष लागलेलं आहे. मी जियाऊर खान, महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी, रिसोड.